पाचवा चेंडू मारा करेल. आर्यन याला पुढे येऊन मारण्याचा ऑफसाईडच्या दिशेने प्रयत्न पाहूया काय करतात.
गेला.
सुंदर असं क्षेत्ररक्षण, चौकार चौकार गेलेला आहे.
नमस्कार मित्रांनो, मी Ritesh Gurav आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज खूप दिवसानंतर म्हणजे खूप महिन्यानंतर आज ब्लॉग बनवतो आहे. गावी आलो आहे आणि आजपासून ना एम पी एल चालू झालेत आणि त्यासाठी आम्ही तिकडे चाललो आहे. रात्री ॲक्च्युली ना कोकण कन्याला बसलो होतो, सकाळी चाललो आहे गावी आणि आता लगेच फ्रेश वगैरे होऊन तिकडे निघालो आहे. आमची मॅच लेट आहे थोडी, म्हणजे सेकंड मॅच आहे, पण अगोदर बघू कोणाची मॅच असेल ती थोडा वेळ आणि आल्यानंतर जरा फिरूया जरा वाडीमध्ये वगैरे, खूप दिवसानंतर आलो आहे म्हणून. हा इथे होळीचा मांडा आहे गांगणवाडीचा. मित्रांनो, हायस्कूलच्या इथून पुढे आल्यानंतर इथे ना छोटीशी इथे टाकी होती, म्हणजे पावसातून वगैरे ना पाणी वरतून जायचं. आता याची हाईट वगैरे खूप वाढवली आहे. पहिली ते पूर्ण रोडने ना अशी झाडं होती साईडने, मस्त सावली असायची. आता पूर्ण तोडून टाकलं ना, पूर्ण उन्हाच्या ह्याच्यामधून चालत जावं लागतं. आता झाडं हवी होती साईडला. आणि रोड बघा, कामसुद्धा अर्धवट आहे, कारण ही खडी वगैरे आता दिसते. आता थोड्या दिवसांनी पाऊस लागला की सर्व जाणार आहे पुन्हा, आणि पुन्हा अगोदर जसा होता रोड तसाच होईल.
मित्रांनो आपलं मंदिर आतमध्ये नाही ना जाते,
फोर्टी टू आहे ना,
आमचा देतील नंतर ते ऋषी ऋषी राजा.
हा हा शॉट बरोबर नाही गाड्या. हा नो बॉल वरती जरा डॉट झाला. नो बॉल वर डॉट बॉल झाला.
तीन तीन बॉल डॉट.
अजून एकदा, अजून एकदा. हा जरा जवळ ये.
अरे कशाला दिसतंय इथून
नाही नाही त्याचा सिक्रेट. दगडाचा दोष काय आहे, नारळाचा दोष आहे. थांबा, सरपंच फोडतायत, बघूया. हा कोण खिरापत बनवणारा कोण आहे? पटापट जाऊन बनव सगळ्यांना. नवऱ्यालाच पाठवू काय? एक एक नारळ देऊन टाक ना.
फक्त एक नंबरची ट्रॉफी आपल्याला दिसते. काय सहज गेलं, फक्त एक नंबर.
त्याला होऊन जाते जोरात.
यांना बाहेर काढ, तुम्हीच आता हारणार.
अजून एकदा होते.
आमचा सपोर्ट आहे त्यांना. रत्नादीप काकाचा सपोर्ट तुम्हाला. अरे रत्नादीप काकाचा तुम्हाला आहे. तो बघा त्या साईडला आहे.
विशाल फोड ना.
आया
सगळ्यांनी की पडायचं.
निशू एक फोड. एक बॉल पाच नाही खाणार.
टॉस जिंकायचा. हा थांब, इथे शोभते ना भाव.
हे व्हिडिओ काढतोय. हे प्रसाद ना, हे प्रसाद ना, ह्याला पुढे गेला एमपीएल.
अरे मालक उडवणार तर काय
मी आहे, मी काढतोय.
दोनच दोनच टीम राहा, बाकीच्यांनी बाजूला राहा ना, समजलं ना?
हे नाही, याच्यावर उभा करू नको ना त्याला.
मी तिसऱ्या टीमचा आहे.
तुझ्या हातात मोबाईल आहे ना म्हणून तुला इज्जत आहे.
दिसला पाहिजे एमपीएल.
का काढतोय?
तिकडून काढ रे व्हिडिओ.
एक प्रसाद प्रसाद ए प्रसाद एक तुझ्या अकरा पोरांना हे दुसरा कॅप्टन आहे एक जण अजून. ए कॅप्टन या पुढं.
हा फोटो पण येतो त्याच्यामध्ये.
ए आहे अजिंक्य मोज किती आहे त्या? ए ऋषी उभा राहा.
हे बाबल्या ब्लॉग आहे
फोटो पण काढतोय त्याच्यात, डायरेक्ट फोटो आहे.
आपला, ब्लॉग मध्ये आला पाहिजे.
हा ब्लॉग मध्ये पण येते, दोन्ही पण येते.
ए फोटो काढ इकडे, तो काढतोय.
असा या साईडला राहा तिकडे.
तू जा ना पुढं, काढ ना.
दिसत नाही पण येत आहे, दिसत नाही पण येत आहे.
चला चला वर ए वर ये वर ये.
नको चार्जिंग सगळे संपून जाईल.
अरे हा कुठं आहे विशाल, कुठं आहे?
इथे इथे इथे
कमी झाला देणार ना तुला.
आपण विचार केला बरं, मला काही वाटलं प्रॉब्लेम आला तर लगेच बोलून टाका. चालतंय चालेल.
सगळ्यांनी लास्ट टाइम जिंकलोय आपण, डिफेंडिंग चॅम्पियन आहे, जरा घाबरून
रवळनाथ मा
मला वाटतं प्रशांत पांचाळ. हॅलो,
हम्म आता पहिला बॉल लागतोय.
होय,
टुर्नामेंटचे पहिले चेंडू आणि पहिल्या चेंडूवर मग वाटतं डी झोन मधली एकेरी धाव धावांचे कंप्लीट. त्यामुळे हॅलो,
तू लॉग बनवतोय
हा छोट्याशा क्लिप थोड्या.
आणि नंतर ऍड कर मग.
हा
यावेळेला मात्र ते चेंडू क्रमांक तीन देखील जातोय निर्धाव. सलग तीन चांगल्या टप्प्यावरची गोलंदाजी. तीन चेंडूंमध्ये आतापर्यंत नामामात्र दोन धावा खर्च करतलो तो गोलंदाज गोलंदाजी मार्कावर असलेलो प्रशांत पांचाळ. चार षटकांचा सामनो, निर्धारित मॅन्डेटरी पॉवर प्लेची ओव्हर आणि त्या पॉवर प्ले ओव्हरचो काय फायदो घेणं शक्य होणार नाही आतापर्यंत रिया स्ट्रायकर का. त्यामध्ये फुल टॉस चेंडू, स्ट्रेट ड्राईव्ह देखणं फटको, त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक येतात, चेंडू अडवता, फेकी होतली तोपर्यंत एका रनची लहर मात्र. प्रशांत गोलंदाजी मार्कार सज्ज. यावेळी एक मात्र थोडस एक चांगल्या टप्प्यावरचं सुनियोजित टप्प्यावरचा चेंडू. अर्थातच या ओव्हरची होतली समाप्ती. सहा चेंडू. त्यावेळेला मात्र मोठे फटको, उडालेलो झेल आणि सुटलेलो झेल.
हो, काय
लाखाची काक आणि बक्षिसाचे बारा हजार.
कसला चला. मित्रांनो, पाऊस चालू झालाय, त्यामुळे आता मॅच केव्हा चालू होईल माहीत नाही.
चला जाऊया ना चालत. मित्रांनो आता पाऊस गेला आहे, जास्त नव्हता, थोडा थोडाच लागला, त्यामुळे आम्ही आता पुन्हा चाललो आहे मॅच खेळायला तिकडे, कारण अजून थोडे राऊंड बाकी आहेत, ते आता होतील. आणि बाकीचे जे असतील ना फायनल वगैरे सर्व, ती परवा असेल, उद्याचा दिवस नसेल उद्या काय. आता पाऊस गेला ना त्यामुळे जरा थंड वाटायला लागलं आहे. मगाशी खूप म्हणजे खूपच गरमी होती. आल्यावरती जरा जर वेळ भेटला तर वाडीमध्ये फे फेरी मारून येईल. नदीत पाणी कमी झालं ना,
हम्म धरणाचं बंद केलं नाही दरवाजा.
इकडे लय खूपच कमी पाणी झालं
आटलंय ना त्यामुळे भेटतील ते ह्याच्यामध्ये. पाघर घेऊन जायला.
आहे. कलमाचं झाड होतं इथे, पण जळलं. इथे कोणतरी ना आग लावली होती, त्यामुळे पूर्ण जळून गेलं आहे.
लवकर कर्णधारांनी वेळेअभावी आणि पावसाचं संकट पाहता सामने लवकरच खेळवायचे आहेत. सुंदर असा ऑफसाईडच्या दिशेने टपवलेला चेंडू, सुंदर असं क्षेत्ररक्षण आणि हा पुन्हा दिलेला दोन धावा ऋषिकेश राणे यांनी. चेंडू सुंदर असा निर्धाव.
आता आर्यन स्ट्राईक वरती, भाऊ काय करतो.
पुढील गोलंदाज मारा करतील आर्यन गुरव यांना. पुढील चेंडू, पहिला चेंडू, सुंदर असा चेंडू, चेंडू काही कळलेला नाहीये, निर्धाव. एक चौकार मारल्यास रत्नदीप राणे यांच्याकडून एकशे एक रुपये बक्षीस लागू झालेला आहे बॅट्समनला आणि विकेट घेतला तर अजून एक एकशे एक रुपये विजय गुरव यांच्याकडून. उंचवलेला टोलावलेला चेंडू, गद्दाराचं क्षेत्ररक्षण, दोन धाव काढण्यात यशस्वी. संघाची धावसंख्या पुढे सरकते पाच, एक बाद पाच. दुसरं षटक चालू आहे.
वाईटच्या दिशेने टाकलेला चेंडू पाहूया.
ए शपल झाला की वाढतोय वाईट.
निर्धाव चेंडू, तीन चेंडू पाच धावा. अतिशय चिकाटीने असं टाकलेलं क्षेत्र.
घुसला तर मारायचाच आहे बॉल.
सुंदर असा प्रयत्न गौरव वायरे यांचा. एक रन डिक्लेअर स्वरूपात येतोय प्रथम.
बॅट घेऊन उभा आहे.
पाचवा चेंडू मारा करेल आर्यन याला पुढे येऊन मारण्याचा ऑफसाईडच्या दिशेने प्रयत्न. पाहूया काय करतात.
गेला.
सुंदर असं क्षेत्ररक्षण, पण चौकार चौकार गेलेला आहे. एकशे एक रुपये लागू झाले आहेत. रत्नदीप यांनी एकशे एक रुपये जमा करायचे आहेत.
एकशे एक रुपये लागू.
आर्यन अरे नको लागू.
कोणी लावले होते एकशे एक?
एकशे एक रुपये लागू झालेले आहेत. धाव संख्या होते आहे किती? दहा दहा धाव संख्या दहा. सुंदर असं चौकार ऑफसाईडच्या दिशेने. पाहूया काय करतायत. शेवटचा चेंडू आणि हा पुढे जाऊन मारण्याचा प्रयत्न. यष्टीचीत झालेत का? नाही. एक बाद दहा. सुंदर ऑफसाईडच्या दिशेने टोलवलेला चेंडू. पाहूया कॅच करतायत का?
नाही पकडत.
डोक्यावरून गेलेला, परंतु मागच्या साईडने सुंदरसा बॅकअप दिलेला. दोन रन धावण्यात यशस्वी ऋषिकेश राणे. दुसरा चेंडू घेऊन येतील गौरव. मारा करतील ऋषिकेश यांना. ऑफसाईडच्या दिशेने पुन्हा एकदा स्क्वेअर ड्राईव्ह मारलेला आहे.
गेला चौकार.
पाहूया काय करताय. सुंदरसं क्षेत्ररक्षण, परंतु दोन धावण्यात यशस्वी झाले आहेत ऋषिकेश. पुढील चेंडू गौरव यांचा. पाहूया काय करताय ऋषिकेश. होल टाकलेलं. ऑफसाईडच्या दिशेने मारलेला चेंडू. षटक संपतय. दोन तीन षटकाच्या समाप्तीनंतर बाकी आहे एक बाकी आहे. हा एक बॉल बाकी आहे. एक बॉल. संकेत चौगुले.
पुढील चेंडू आणि हा टाकलेला स्पिन नोच्या स्वरूपात फ्री हिट आहे. पाहूया काय करतायत बॅट्समन, या संधीचा कसा सोनं करतायत.
हे फेकला
नो, आणि हा पुन्हा बोल्ड झालेला होता, परंतु दुसराही फ्री हिट होता आणि पुन्हा नो होता. रियान स्ट्रायकर्स कॅप्टन लवकरात लवकर कॉमबॉक्सशी संपर्क साधायचा.
बघतो, हा मारतो का काय.
सुंदर ऑफ साईडच्या मार दिशेने कटवलेला चेंडू, पाहूया काय करतायत. क्षेत्ररक्षण चांगलं असं केलेलं आहे. दोन रन भेटलेले आहेत, दोन का तीन. हा, दुसरा चेंडू, पाहूया काय करताय. सुंदरसा दोन धाव, दोनच्या दिशेने दोन डिक्लर स्वरूपात तेवीस.
जाऊ.
धावसंख्या पुढे सरकते तेवीस. दोन चेंडू तेवीस. नक्कीच चेंज झाला. अक्षय अक्षय आयरे तिसरा चेंडू सुंदरसा समोर मिडॉनच्या दिशेने झेलबाद झालाय.
अरे मित्रांनो, मी खेळून वगैरे घरी आलो आहे, कारण थोडा पाऊससुद्धा होता, त्यामुळे मॅचसुद्धा लवकर संपवला. तर बाकी ज्या मॅच आहे त्या परवा होणार आहेत आता. त्यामुळे आजचा व्हिडिओ मी इथे संपवतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, कारण व्हिडिओमध्ये जास्त करून हेच आहे, तिथे ज्या मॅच चालू होत्या तेच आहे, कारण बाकी कुठे जाताच नाही आलं आहे. सकाळपासून आम्ही तिथेच होतो. त्यामुळे आजचा व्हिडिओ मित्रांनो इथेच संपवतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आपण लवकरच पुन्हा भेटू.